आग लागली, आग. गाडीवरची बॅग पेटली. आता शेगाव जास्तीत जास्त 15-20 किलोमीटर आहे. हा आहे तो वाडा. आलो आता आम्ही किल्ल्यावर. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तुमचे स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. काल अचानक ठरलं की शेगाव जायचं, तर आम्ही आता शेगाव निघू राहिलो. सगळ्या तयाऱ्या झाल्या आहे. आकाश, तृषाल, शुभम, आम्ही चौघजण आहे आणि आता शेगावसाठी निघत आहे. तर चला माझ्यासोबत शेगावला. हो ना, आता निघालो आम्ही. शुभम काढू राहिला गाडी. आता आलो आम्ही आकाशच्या घराजवळ. आता घेऊ याला आणि निघू. हे आकाशचं घर. आलेत आकाश सर. टाणा.
कमेंट मध्ये एवढा लेट करते. 6 वाजल्यापासून फोन लावत आहे मी. 7:30 वाजेपर्यंत रेडी आहे आणि हे 8:30, 8:45 वाजता आले.
आमचं ठरलं तर 7 वाजता जायचं, आता 9 वाजू राहिले. आता घेतला आम्ही आकाशले आणि आता निघालो दारव्यासाठी आणि तिथून मग शेगाव. दारव्याले म्हणजे याच्यासाठी का दारव्याला येणार आहे तृषाल आपला. तृषाल म्हणजे तो येणार आहे दिग्रसवरून दारव्हा STनं आणि मग त्याला आम्ही आमच्या गाडीत घेऊन शेगावसाठी निघणार आहे. आता आलो आम्ही दारव्यात. आता मस्त नाश्ता करतो, तृषालला घेतो आणि मग निघतो. पण आता नाश्त्यामध्ये काय आहे काय माहीत, आम्हाला काहीतरी हलकं खायचं आहे, म्हणजे वारंगा वगैरे. आता तृषाला फोन लावणं चालू आहे, पाहू आपण कुठं आला तो. आम्हाला तर वाटतं पोचला असन तो. दादा, पोहा आणि खिचडी मिक्स द्या. हा. मोठ टाका बस. हो.
असंच द्या सेम अजून एक.
आता झाला आमचा दारव्यातला नाश्ता. आता निघू राहिलो आम्ही दारव्याच्या बाहेर. आता नाही का आपण आलो दारव्यावरून समोर माऊली गाव आहे. एवढा जबरदस्त वाडा आहे इथं. आतापर्यंत याला कलरिंग नव्हती, आता कलरिंग वगैरे झाली आणि थोडंसं याला नवीन केलं आत्ता. तर तुम्हाला वाडा दाखवतो. खूप जुना वाडा आहे. आता आम्ही लहानपणापासून मामाच्या गावाला जात होतो इथूनच, तर हर वेळेस दिसत होता हा वाडा. तर तुम्हाला वाडा दाखवतो. एक नंबर वाडा आहे, लय जुना आहे. चला, हा आहे तो वाडा.
कसा आहे वाडा मग? आहे ना एक नंबर, जबरदस्त वाडा आहे तो. आम्ही आतमध्ये गेलो, त्याच्यासोबत बोललो आम्ही, त्यानं त्याचा जुना इतिहास बी सांगितला, फक्त मला शूट नाही करता आला जास्त. आणि तुम्हाला जर या दारव्यासमोरच्या माऊली गावातला जो वाडा आहे या वाड्याबद्दल जर काही माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा, किंवा तुमच्या काही त्या वाड्याबद्दलच्या आठवणी असेल जुन्या तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानं लय आम्हाला आदर, काय म्हणते रे त्याले, हां, त्यानं आम्हाला लय आदरपूर्वक आतमध्ये बोलावलं, पाणी घ्या, चहा घ्या म्हणे. खूप मस्त माणसं आहे, त्यांनी त्याच्या जुन्या गोष्टी सांगितल्या. आणि आजचे जे प्रमुख पाहुणे आहे आपले, मागचे दोघं जण, एक ते तृषाल लाक्कर आणि एक हा रंगाबिल्ला, एक तृषाल लाक्कर आणि एक आकाश, यांचं मनोगत विचारू आपण.
रंगाबिल्ला
यांना आता शेगावला जाण्यासाठी कसं वाटू राहिलं, काय वाटत आहे?
हॅलो, कुठं लागला फोन?
तर प्रणित भाऊमुळे आम्हाला शेगाव घडला. आज पहिल्यांदा शेगाव पाहणार आहे आम्ही, नाही तर गरीबाच्या नशिबात कुठे शेगाव.
मेन म्हणजे आम्हाला स्पॉन्सर भेटले शेगावसाठी.
खा माकसम, खा माकसम.
नाही तर शेगाव.
तो म्हणे व्लॉग साठी लोक पाहिजे म्हणे, व्लॉग मध्ये काही कंटेंट नाही भेटू राहिलं, म्हणून चला मी तुमचा नाश्ता खायचा सगळा खर्च करतो म्हणे.
नाही तर आजच्या जमान्यात एवढं मोठं मन आहे का कोणाचं? फुकट घेऊन जाईल, फुकट आणल, हा? असे लोक सोन्यासारखे लोक पाहिजे.
बरोबर आहे का नाही? हा, बरोबर बरोबर आहे का नाही?
पेट्रोल स्टेशन आला आहे आता समोर.
टाकून घ्या, टाकून घ्या सगळं.
हिशोब लावा दोघं.
आम्हाला काहीच विचारायचं काम नाही, तुम्हाला जसं बरोबर वाटतंय तसं तुम्ही करून टाका.
आता हिशोब लावा दोघं जण. अबे काहीतरी विषय झाला समोर, आग लागली, आग, गाडीवरची बॅग पेटली. भिजली का? आम्ही घेऊनच आलो.
नाही झालं, भिजली आहे पूर्ण.
नाही शुभम, धुपट चालू होता ना.
सायलेन्सर का नाही पेटलं भाऊ?
भिजवलं.
काय पेटली?
काय पेटलं माहित आहे का? तो माणूस गाडीवर बॅग बांधून चालला होता, ते बी सायलेन्सरवर. सायलेन्सरच्या गरम यानं ते बॅग पेटली, पुरे कपडे पेटले त्याचे.
चलने लगे, चलने लगे हैं ये रास्ते, हाँ हाँ हाँ, मंजिल से बेहतर लगने लगे हैं ये रास्ते, ओ खो जाए हम, हो जाए हम यूं लापता,
आता आलो आपण मूर्तिजापूरले आणि आता आपण लागलो धुळे हायवेनं. आता पण एवढे गड्डे होते या रस्त्यानं, आता सनसन आहे. तर आता इथून शेगाव किती दूर आहे रे? 3 तास नाही रे,
40 किलोमीटर.
नाही रे, 1.5 तास.
50 किलोमीटर.
हा, इथून आता शेगाव फक्त 1 ते 2 तास राहिलाय. आता आलो आम्ही बाळापूरला. म्हणजे शेगाव इकडे सरळ जाते, पण शेगावच्या आधीच एक फाटा फुटते. तर बाळापूरला आलो. बाळापूरला एक किल्ला, त्या किल्ल्यावर चाललो आम्ही. तर आता चाललो आम्ही किल्ल्यावर. गावातले काही रस्ते माहीत नाही आम्हाला. या दादा, किल्ल्यावर कसं जावं लागते? हां, आलो मी आता किल्ल्यामध्ये. पण या किल्ल्यामध्ये तुम्हाला सांगण्यासारख्या गोष्टी आहे. इथं तहसील कार्यालय आहे आणि गव्हर्नमेंटचे 2-3 आणखी कार्यालय आहे. ताई, बाळापूरच आहे ना गावात ना? आणि कोणते कोणते कार्यालय आहे? तहसील, आणखी पंचायत समिती, दोन आहे का?
पंचायत समिती पण
अरे हे बा, पंचायत समिती बाळापूर, तहसील कार्यालय बाळापूर. म्हणजे या किल्ल्यात पंचायत समिती आहे आणि तहसील कार्यालय आहे, दोन कार्यालय आहे गव्हर्नमेंटचे. हे एक वैशिष्ट्यच आहे या तालुक्याचं. आपल्याला नाही का या किल्ल्यावर नाही का कुत्र्याचे पिल्ले सापडले आहेत छोटे छोटे. एक नंबर आहे. आहे का नाही माहोल पिल्ले आहे, मस्त क्यूट क्यूट आहे पपीज. आलो आता आम्ही किल्ल्यावर. या किल्ल्याले तिन्ही साईडना पूर्ण नद्याचा वेढा आहे. दादा, 3 नद्या संगम आहे का 3 नद्या फक्त आहे? इथं 3 नद्या आहे आणि 2 नद्या संगम आहे. मागच मोठा डॅम आहे एक. पण लय बढिया वातावरण आहे इथं, एक नंबर वातावरण आहे.
याच्यानंतर तुम्ही कधी पण शेगावले जर आले तर बाळापूरले किल्ला पाहायला नक्की या. काहीतरी ऐतिहासिक आहे, काहीतरी तुम्हाला नवीन माहिती भेटते आणि खूप सारं पाहण्यासारखं आहे इथं. एक म्हणजे किल्ला आहे, त्याच्यानंतर औष्णिक केंद्र आहे, विद्युत केंद्र पारसचं, त्याच्यानंतर औष्णिक आहे का माहीत नाही पण विद्युत केंद्र आहे लागूनच. त्याच्यानंतर इथं मोठा डॅम आहे, तीन नद्या आहे, त्यातल्या दोन नद्या संगम आहे. तर याच्यानंतर जर आले तुम्ही शेगावले तर शेगावच्या फाट्यावरूनच आहे, तुम्ही नक्की या इथं पाहासाठी बेडापूरला, बाळापूरला. आता चाललो आम्ही किल्ल्याच्या खाली, पाहणं झाला आमचा किल्ला. जास्त चढायचं काम नाही, तुम्ही नक्की या इथं. जास्त चढायचं नाही, थोड्याच पायऱ्या आहे, 100-200 पायऱ्या आहे. आता आम्ही बाळापूरच्या किल्ल्यावरून निघालो. आता शेगाव जास्तीत जास्त 15-20 किलोमीटर आहे. आता आलो आम्ही मंदिराच्या पार्किंगमध्ये. आता इथं गाडी लावणार आणि मंदिरात जाणार. आता मी कपडे केले चेंज आणि आता आम्ही भुयारी मार्गानं मंदिरात चाललो डायरेक्ट. म्हणजे इथून पार्किंगमधून डायरेक्ट भुयार आहे, सबवे आहे, त्या सबवेमधून डायरेक्ट रोडवर निघतो आणि रोडवरून डायरेक्ट मंदिरात. हां, काय चॅलेंज आहे?
इधर रोज आते तेरे जैसे लोगों को क्या मालूम नहीं क्या शेगाव क्या है
हाँ.
बापरे, हे तर लस वर गे.
तो हाँ? असं म्हणते मला.
तुला तर माहित आहे कसं आहे, आम्हाला मनमानाची गरज बी नाही.
ऊन खूप झाली आहे पण यार, आता भरपूर ऊन झाली. आम्ही घेत आता पायनॅपल.
किती आता?
दे ना मी एक आता खाऊन घेतो.
एवढंच पाहिजे होतं.
हे टाका लागते का? आमच्या आता बॅग चेक करणं चालू आहे.
दिल्ली ब्लास्ट वाढवली.
नाही रे नाही. आता पहिले मंदिरात दर्शन घ्यायच्या आधी आपण चपला काढू. इथं पादत्राण स्टँड आहे, जिथं आपल्या चप्पल बूट काढल्या जाते. आपण तिथं जाऊ, चप्पल काढू, मग दर्शन करायला जाऊ श्रीच्या दर्शनासाठी.
आता आपण पाय धुवून घेऊ, कारण की मंदिरात जायचा यांनी व्यवस्था पण केली आहे इथं पाय धुण्यासाठी. आणि हे जे गजानन महाराज संस्थान आहे ना, या संस्थानाचं जे काय कार्य चालते पूर्ण वर्षभर म्हणा किंवा लाईफ टाईम, ते कार्य सांगतो थोडे तुम्हाला. संस्थानद्वारा कार्यरत एकूण 42 सेवाकर्म, धर्मार्थ ॲलोपॅथी दवाखाना, धर्मार्थ होमिओपॅथी दवाखाना, त्याच्यानंतर दिंडी कुंभमेळ्याला जाणे, त्यानंतर दिव्यांग पुनर्वसन केंद्र, फिजिओथेरपी, फिरते रुग्णालय, नेत्र शस्त्रक्रिया शिबिर, असे भरपूर सारे कार्य हे मंदिर म्हणजे जे देणगी येते त्यातून सेवा कार्य करते. म्हणजे असं नाही की बा आता देणगी एवढी येते त्या देणगीचं करते काय, तर हे त्याच्यात एवढं कार्य करते. म्हणजे त्याच्यामध्ये लोकांची सेवा म्हणा किंवा शिबिरं घेणे, शस्त्रक्रिया शिबिर, या भरपूर गोष्टी मंदिर या देणगीतून करते. जे काही दान आला या आठवड्यामध्ये, तर ते दान किती आलं ते दाखवतो तुम्हाला. पहा, इथं भजन चालू आहे, तर आम्ही थांबून आहे भजनामध्ये. मस्त वाटत आहे कानाला तर टाळाचा आवाज. आता आलो आपण बाहेर दर्शन करून. हे गेट जे आहे मागचं ते बाहेर येण्याचं गेट आहे मंदिरातलं.
चला तर मग आता जाऊ आपण महाप्रसाद घ्यायसाठी.
आम्ही आता पादत्राण घ्यायसाठी आलो आमचे.
निघालो बा आम्ही आता मंदिराच्या बाहेर, म्हणजे निघू राहिलो. हे बा जाण्याचा मार्ग इकडे आहे म्हणते. हा, आता आलो आम्ही कृष्णाजींचा मळा या ठिकाणी. मस्त वातावरण आहे इथं पहा. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता आठवली म्हणून. जे आपलं गजानन महाराजचं जे मंदिर आहे त्याच्यामध्ये दिवसाले कमीत कमी 1 लाख भाविक येते म्हणते, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर 1 लाख तर येतेच, त्यातले 70-80 हजार किंवा 1 लाख लोक दर दिवसाला महाप्रसादाचा आस्वाद घेते. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे एवढं मॅनेजमेंट कसं करू शकतो कोणी? 1-1 लाख लोकांचं त्यांना जेवू घालणे, त्यानंतर एवढं मॅनेजमेंट करणे, वाढणे, नुसतं जेवू घालणे नाही आहे, स्वयंपाक तयार करणे नाही आहे, त्यानंतर त्यांना वाढणं आहे, त्यानंतर त्यांच्या पाण्याची व्यवस्था, बसाची व्यवस्था, त्यांचं पूर्ण मॅनेजमेंट, यासाठी सॅल्यूट आहे. पण संस्थानाला खरंच सॅल्यूट आहे, जबरदस्त काम आहे. तुम्ही सगळे पुण्याचे आहेत का?
सगळे पुण्याचे, सगळे पुण्याचे.
आता माझ्यासोबत पुण्याची मंडळी आहे. बरं, व्यवस्था कशी वाटली तुम्ही एवढ्या दिवसानंतर येऊन?
फार फार सुंदर व्यवस्था आहे, फार सेवाभाव चांगला आहे आणि फार राहण्यासारखे, आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना तर राहण्याचा फार आनंद आला.
आवडली आहे ना? हा हा, खूपच बढिया. हो हो, म्हणजे मुक्कामी होते का तुम्ही?
बरं, आज मुक्काम राहणार आहे.
आज मुक्कामी राहणार.
स्वच्छता फार छान, रस्ते
हा
जेवण
प्रशस्त मोठे आणि कुठेही तकलीफ नाही, इतकं सुंदर, फार छान, फार छान.
हा हा हा, कचरा पडू देत नाही खाली, पडला कीच उचलते.
आणि लोक बी, रिक्षावाले बी चांगले सेवाभाव देतात.
हो हो हो,
त्यांचा
प्रत्येक मंदिरवाल्यांनी काळजी घ्या की एकदा शेगावला येऊन नक्की जावा.
हा, आमची इच्छा तेच आहे की मंदिरवाल्यांनी इथे यायला पाहिजे, मोठ्या मोठ्या मंदिरवाल्यांनी.
रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी माऊली.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो, यूट्यूब चॅनल राहील.
कशावर आहे?
बापरे, केदारनाथ म्हणजे 2 वेळेस जाणं म्हणजे खूपच झालं.
पण
चारधाम.
नाही, 2 वेळा जाऊन आली मी. पण आता तरी मी एवढं चारीधाम फिरून आली, पण शेगावसारखं मी कुठंच पाहिलेलं नाही.
हा,
चारीधाम म्हणजे आता भारत देशच म्हणा तुम्ही, भारत देशच, भारत देशामध्ये जाऊन आली, पण शेगावसारखं मी कुठंच पाहिलेलं नाही, कुठेच नाही,
हो, चारधाम म्हणजे झालं ना, तुम्ही 3-4 वेळेस जाऊन आले चारधाम मध्ये. हा, नाही नाही, एवढी व्यवस्था कुठंच नाही. आम्ही आता माणसाची यायची इच्छा होती इथं, ऑटोमॅटिक मन म्हणते की चल शेगावला जाऊन येऊ आपण.
नाही कुठेच नाही.
चला काकू
ते एक भजनाचं एक कडवं म्हणते मी.
म्हणा ना.
एक वेळ शेगावी जावे गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे. हो, आनंदाने दर्शन घ्यावे.
मस्त.
हो गजानन मंत्र जपतो कोणी, गजानन मंत्र जपतो कोणी, जळेल सारे पाप मनी, जळेल सारे पाप मनी. दर्शन घ्यावे एक एक वेळ येऊनी, एक वेळ शेगावी जावे, गजानन पाहावे की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे.
घ्यावे, आनंदाने दर्शन घ्यावे.
हो आनंदाने दर्शन घ्यावे. तीन कडवे आहेत पण.
मस्त मस्त, बढिया. आवाज पण बढिया आहे तुमचा. चला काकू, हा भेटू. चला. एक नंबर महाराजाचं गाणं म्हटलं काकूंनी आणि काकूंनी काकूचा अनुभव शेअर केला. म्हणजे प्रत्येकाचे आपापले अनुभव आहे वेगवेगळे. कोणी कोणत्या कारणाने येते, कोणी कोणत्या कारणाने येते, पण सगळ्यांचा महत्त्वाचा वैशिष्ट्य उद्दिष्ट हाच आहे की पीस, शांतता. आम्ही आता निघायच्या तयारीत आहे. झालं आमचं दर्शन झालं, कृष्णाईचा मळा झाला, त्याच्यानंतर आम्ही 2-3 ठिकाणी फिरलो, आणखी रेल्वे स्टेशनवर जाऊन आलो असंच टाइमपास करत. आता अंधारही पडला, आता निघायच्या तयारीत आहे. कुठेतरी आम्ही आता चहा शोधतो बढियावाला किंवा मग सोडा शोधतो आणि मग निघतो शेगावच्या बाहेर. मस्त दिवस गेला आजचा, बढिया, एक नंबर. आता आम्ही थांबलो, आता चहा घेऊ आपण.
आता चार चहा.
द्या मस्त अद्रक अद्रक मारा.
आणि स्पेशल स्पेशलवाला
स्पेशल.
चहा पिला आम्ही आत्ता. आता निघू राहिलो समोर. आता चाललो आम्ही पोहरादेवीला. पोहरादेवीसाठी यासाठी जायचं आहे का आपल्याला काही दिवसात पोहरादेवीचा ब्लॉग बनवायचा आहे. तर तिथं परमिशन आहे नाही आहे आतमध्ये शूट करायसाठी, तर त्यासाठी आपल्याला पोहरादेवीची जे सिक्युरिटी आहे तिथं त्या ऑफिसमध्ये विचारायचं आहे. आता आपण इथं आलो, आता विचारत आहे, थोडं परमिशन घेऊ राहिलो. ते सरांना फोन लावत आहे की परमिशन देता येते की नाही. तर बघू आता आतमधला शूट करायसाठी परमिशन भेटते का. परमिशन जर भेटली तर नक्की आपला ब्लॉग येईल काही दिवसामध्ये पोहरादेवीचा.
तुमचा नंबर देऊन द्या मला.
हो.
उद्या ते सोशल मीडियाची टीम आहे आमच्याकडे.
हा हा
ते सोशल मीडिया त्यांना सांगतो.
हो.
त्यानंतर ते तुम्हाला हे करतील.
सांगतील. घ्या ना.
नंबर
9921.
99. ते तुमचं इन्स्टावर आहे की यूट्यूबवर आहे? इन्स्टा पण असेल ना?
यूट्यूब हो, इन्स्टा आहे.
इन्स्टा ID देऊन द्या, मी फॉलो करून तुम्हाला सांगतो मग.
Pranit LifeLens.
हेच आहे ना?
हां, हेच आहे. आपल्याला आता परमिशन नाही मिळाली सध्या. भाऊ म्हणतात की उद्या सांगतो. ते त्यांनी नंबर वगैरे घेऊन घेतला माझा. आता बघू आपल्याला उद्या परमिशन भेटते की नाही तर, पण नक्की ब्लॉग येणार आपल्याला जर परमिशन भेटली तर. चला, thank you भाऊ, thank you. एवढ्या रात्री वेळ दिला तुम्ही. भाऊंनाही thank you म्हणा. आता आलो आम्ही दिग्रसमध्ये. दिग्रसमध्ये तुषारले सोडायचं आहे, त्याच्यानंतर मग यवतमाळला निघायचं आहे, पण पहिले जेवण करायचं आहे. आता आलो आम्ही दिग्रसच्या कन्हैया हॉटेलमध्ये. आता आलो आम्ही तृषालच्या घराजवळ. आता याला सोडायला आलो, याच्या घरी सोडून देतो याले आणि मग निघतो यवतमाळसाठी. मग कुठंच नाही थांबत रे बा, नाही तर माणसान 10 वेळेस तेच सांगू राहिला. चालेल तो तुषार. काय बाय.
आता सध्या माझ्या सोबतीला सोडलं, आमच्या सोबतीला तृषाल झाला, दिग्रसून निघालो. आता नॉनस्टॉप पोहोचायचा प्रयत्न आहे. आता तुम्हाला दादा तर मगापासून म्हणताय पोचतो पोचतो पोचतो, पण मगापासून 10 स्टॉप घेतले आम्ही इकडं तिकडं. पण आता ठरवलं आहे नॉनस्टॉप. द्या चॅलेंज लावू आपण आता, चॅलेंज. आता रात्र तर झाली आहे चांगली. ठीक आहे, मग तुम्ही पण करा आराम. खूप मोठा दिवस होता आमचा, मजा आली, सगळे एन्जॉय केलं एवढ्या दिवसानंतर. चालतं मग भेटू. Signing off.
आलो बा आत्ता यवतमाळमध्ये. आता आमच्या विदाईचा टाइम आला. आमचे आकाश भाऊ चालले आता.
आमचा आकाश चालला आता.
मजा आली, मजा आली खरंच.
आता त्यांना आता त्याला सोडायची वेळ आली. तृषालला सोडलं दिग्रसले, तिथून आम्ही एका तासात यवतमाळमध्ये आलो. झोप येऊ राहिली आता. आता याला सोडतो, घरी जातो आम्ही दोघं भाऊ. मजा आली का मग?
एकदम.
आता करमू नाही राहिला आम्हाला. आकाशले सोडता, घर माझ्या 100च मीटरवर आहे त्याच्याजवळून, जास्त दूर नाही आहे.
पण आम्हाला तरी करमत नाही.
तरी करमू नका रे, आम्ही आता 12 तास अलग राहीन ना.
तेरी जुदाई का गम मैं नहीं सह पाऊंगा रे बांड्या.
मैं सह लूंगा बांडिया, जा तू अभी.
चला.
हे बघ.
या.
Bye bye.
10 वाजेपर्यंत उठू नको उद्या.
तर मंडळी, अशी झाली आमची आजची ट्रीप. भरपूर ठिकाणी फिरलो, तुम्हालाही भरपूर ठिकाणी फिरवलं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा. त्यानंतर माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आठवणीनं. आलो आता आम्ही आमच्या घराजवळ.
डेपोत गाडी जमा होत आहे.
डेपोले गाडी लागली आमची आता. रात्रीचे वाजले 1 वाजून 1 मिनिट.